लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत लेडीज जेंट्सचे चप्पल, शूज, सँडलसाठी पंढरपुरातील एकमेव सुप्रसिद्ध भव्य शोरूम एस आर फुटवेअर्स. आपुलकीचे नातं जपलेले आपले showroom S R footwears. Campus, Red Chief, Woodland, Paragon, Sparx, Nike, Puma, V K C Pride, Velcro, Indus, Lancer, Lakhani आदी ओरिजिनल ब्रँड्सचा विविध व्हरायटीच्या हजारो स्टॉक उपलब्ध. आजच भेट द्या S R footwears, I C I C I बँकच्या शेजारी, नवी पेठ, पंढरपूर. प्रोप्रायटर शहाजी बापू राऊत. संपर्क त्र्याऐंशी एकोणतीस पंचेचाळीस पंचेचाळीस चौऱ्याऐंशी.
मंगळवेढ्यात एक पिकअपची दुचाकीला जोराची धडक बसून घडलेल्या भीषण अपघातामध्ये मंगळवेढ्यातील इंजिनिअरिंगच्या एका विद्यार्थ्याचा आणि एका मजुराचा दुर्दैवी मृत्यू झालाय. फिल्टरचे शुद्ध पाणी आणण्यासाठी दुचाकीवरून गावाकडे जाण्यासाठी निघालेल्या दोघाला आठवड्या बाजारासाठी जाणाऱ्या पिकअपने जोराची धडक दिल्याने दुचाकीवरील दोघांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. येथील पाटील कुटुंबातील एकुलता एक तरुण मुलाचा अशा प्रकारे अपघाती मृत्यू झाल्याने कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. सदरची घटना आंधळगाव गुंजेगाव रस्त्यावर घडली आहे. विकास पाटील यांचा एकुलता एक मुलगा विघ्नेश पाटील, वयवर्ष बावीस, हा पुणे येथे संगणक अभियंत्याच्या तिसऱ्या वर्षाचे शिक्षण घेत असून दिवाळी सुट्टीच्या निमित्ताने तो गावी आला होता. त्याच परिसरात इक्बाल मुलानी, वयवर्ष पन्नास, हा मजूर म्हणून कामाला होता. हे दोघे दुचाकीवरून गुंजेगाव येथे येत होते. इक्बाल मुलानी हा गावात राहावयास असून त्याला गावात सोडून जाताना शुद्ध पाणी घेऊन घराकडे जाण्यासाठी निघालेल्या विघ्नेशला तावशी येथील चारचाकी पिकअप हा आंधळगाव येथे आठवडी बाजारासाठी जात होता. पावसामुळे त्याला जाण्यास उशीर झाल्याने तो भरधाव वेगाने जात असताना ही दुर्घटना घडली. ही धडक इतकी जोरात होती की त्यामध्ये पिकअप देखील रस्त्याच्या कडेला पलटी झाला. पिकअपमधील जखमींना पंढरपूर येथील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आल्याचे समजते. दुचाकीला जोरात दिलेल्या धडकेत विघ्नेश पाटील आणि इक्बाल मुलानी हे गंभीर जखमी झाले होते. त्यांना उपचारासाठी सांगोला येथे दाखल करण्यात आले, परंतु उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला.